मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. 425508 हा रावेरचा पिनकोड नंबर आहे आणि माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. माझ्यामार्फत कोणीही मार्गदर्शन करत नाही, मी स्वतः करतो. व्हॉट्सअपद्वारे मार्गदर्शन सुरू झालेलं आहे. ज्यांना ह्या सेवेचा लाभ घ्यायचा असेल ते घेऊ शकतात. आपली समस्या सांगण्यापूर्वी आपण मला अगोदर विचारावे, आपली समस्या कोणती ती सांगावी आणि नंतर मग मला जे काही तुमच्याकडनं माहिती हवी असेल ते मी आपणाकडून माहिती मागवेल आणि मग ते आपण व्हॉट्सअपवर टाकावी. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते. त्यानंतर मग 1-2 दिवसाच्या आत तुम्हाला मार्गदर्शन मिळेल. एक पान मार्गदर्शनाचं असते, त्याला ग्रहाचा पुरावा असतो. दुसरं पान जे असते ते उपासना आराधनाचं असते. अर्धं पान उपासना आराधनाचं हे घरी करण्याची उपासना असते, आपण सहज घरी करू शकतात अशी. आणि अर्धा भाग हा बाहेरगावी लावायचा असतो, तो असला जरूर असले तर. त्यानंतर मी काही ज्योतिषशास्त्रीय भाषा असते, काहींना समजत नाही, म्हणून मी व्हॉइस मेसेज पण करतो. व्हॉइस मेसेज आपण पूर्णपणे शांतपणे ऐकावा आणि या उपर आपल्याला काही शंका असेल, काही मार्गदर्शन हवं असेल तर आपण एका कागदावर ते लिहून घ्यावं, 1 2 3 4 काय असेल ते. कारण की ज्यावेळेला तुम्ही माझ्याकडे मोबाईल कराल, माझ्याशी संपर्क साधाल, त्यावेळेला 1-2 समस्या राहून जातील तुमच्या मनातल्या, त्या राहू नये मी याच्यासाठी कागदावर लिहून घ्या असं मी म्हणतो आहे. कारण माझं कर्तव्य आहे तुमचं परिपूर्ण समाधान करून देणं, हे लक्षात घ्या. म्हणून कागदावर लिहून घ्या आणि बोलताना तो कागद समोर ठेवा आणि मग मला आपल्याला काय शंका कुशंका आहे त्या विचारावा. असो, आजच्या कार्याचा विषय सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. <coughs> आजच्या कार्याची जो विषय आहे तो विषय या 4 दिवसात माझ्याकडे आलेल्या समस्येबाबत आहे आणि तोच विषय मला आता घ्यावासा वाटतो. आता हा जो विषय आहे हा ज्योतिषशास्त्रीय संबंधी आणि त्यासोबत कर्म हे पण मी बघितलेलं आहे.
ज्योतिषशास्त्रीय संबंधी निवाडा होतो, परंतु याला कर्माची जोड पण आहे का हे बघण्याचा माझा प्रयत्न होता आणि तुम्हाला मला सांगावंसं वाटते, कर्माचा हिशोब आणि ज्योतिषशास्त्राची ग्रहमांडणी ही एकच असली पाहिजे होती असं मला वाटत होतं आणि तशीच निघाली. दोघांमध्ये अगदी 100% समानता मला प्राप्त झाली. आता हा जो विषय होता हा अलीकडचा विषय होता, परंतु ह्या बाबतीत फार पूर्वी पण माझ्याकडे अशा समस्या आलेल्या आहेत. त्याबाबत माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर सोबत होती आणि त्या सोबत असताना त्यांनी एक प्रश्न केला होता डॉक्टरांना. आता विषय मी तुम्हाला सांगतो, मानसिक चिंता व्यथा असणारा. मानसिक चिंता व्यथा ज्या असल्या तर आपण डॉक्टरांकडे गेलो तर प्रामुख्याने 99% त्या झोपेच्याच गोळ्या देतात किंवा झोपून ठेवण्यासाठी. इतरत्र गोळ्या ज्या असतात त्या टाणिक गिणिक वगैरेच्या असतात, बी कॉम्प्लेक्स म्हणा, वृद्धजण असेल तर कॅल्शियम डी वगैरे, बी कॉम्प्लेक्स वगैरे, आयर्न, एखादी सलाईन किंवा नाही. माझ्या पत्नीने डॉक्टरांना प्रश्न केला होता की तुम्ही ज्यावेळेला झोपेच्या गोळ्या देतात त्यावेळेला मानसिक चिंता असणारी व्यक्ती हे झोपून जाते, पण झोपून जाणे मेंदूला विश्रांती मिळते हे जितकं खरं आहे, परंतु झोपेची गोळी ही मानसिक चिंता व्यथावर उपाय नाही, त्याच्याने मानसिक चिंता व्यथा नष्ट होईल असं नाही. क्लोरोक्विनची गोळी घेतली की मलेरियाचे जे जंतू आहेत ते नष्ट होतात, तसं ह्या बाबतीत नाही असं माझ्या पत्नीचं म्हणणं होतं. आणि पुढे जाऊन ती म्हणाली होती की ज्या वेळेला तो झोपेल त्यावेळेला जागेल, त्यावेळेला त्याची जी बुद्धी आहे, त्याची क्रिया आहे ती उत्साहित जास्त होईल. म्हणजे झोपण्याचा आपल्याला जो गुण आला असायला हवा होता तर तो न येता त्याला ती मेंदूला प्रबळ शक्ती प्राप्त झाली झोपेची आणि मग तो दुप्पट वेगाने त्या मानसिक चिंता व्यथेचा विचार जास्त करेल. मला हे अद्भुत वाटलं तिचं म्हणणं आणि ते मला पटलं, खरोखर आहे. जर आपल्याला शांत झोप लागली आणि दुसऱ्या विषयी आपल्याला उत्साह येतो आणि रात्रीचा जो विचार असतो तोच दिवसा आपल्याला घोळत राहतो. माझ्या बाबतीत तर हे असंही आहे.
मी एखादा विषय सुटत नसला तर मग मी तो तिथे थांबतो आणि रात्री झोप घेतो आणि पण सकाळी अतिउत्साहाने तो विषय माझ्यापुढे येतो आणि त्या बाबतीत मला मार्गदर्शन होते आणि आपाप मेंदूत विचार सुचतात. आता ही घटना आहे. सौभाग्यवती बाई गेलेली होती आणि तिची जी सून होती ती अंत्यविधीसाठी हजर राहिली नाही. आणि दुसरी बाब म्हणजे 16 दिवस जे पाळायचे असतात ती माहेरी निघून गेली आणि श्राद्धाला सुद्धा हजर राहिली नाही, अशी ती कथा होती. आणि त्यानंतर मग मात्र तिला दिवस गेले आणि दिवस गेल्यावर अरे मग 2 वर्षाने तिला मुलगी झाली. मुलगी झाली आणि पहिल्याच दिवसापासून तिचं राहणीमान हे हालचाल जरा वेगळी वाटू लागली. डॉक्टरांनी सांगितलं हे वय वाढेल तसं होईल, परंतु तसं झालं नाही. ती मानसिक चिंतेतच राहिली. आज ती मुलगी 14 ते 15 वर्षाची आहे. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून आपण याचा नंतर विचार करूया. मग थोड्या दिवसांनी 4 वर्षांनी त्या मुली सुनेचे सासरे वारले. सासरे वारल्यावर ती अंत्यविधीसाठी हजर होती. 16 दिवसाचं सूतकही पाळलं होतं, परंतु श्राद्धाच्या दिवशी ती हजर नव्हती. हे माझ्या निदर्शनात आलं. आणि हे निदर्शनात येत असताना नंतर वार्षिक श्राद्ध झाल्यावर तिला दिवस राहिले आणि तिला मग मुलगा झाला. आता योगायोगाने म्हणा का दुर्दैवाने म्हणा, ज्याला जसं स्पष्टीकरण घेता येईल त्याने घ्यावं, तो मुलगाही मानसिक पीडाधारकच झाला. आता ही गोष्ट इथे संपत नाही. माझ्याकडे मग आले आणि मग मी त्याच्या ज्योतिषशास्त्राच्या पद्धतीप्रमाणे कुंडल्या काढून स्वभावाची कुंडली, कर्तव्याची कुंडली, आरोग्याची कुंडली, नशीब दैवाची कुंडली ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या कुंडल्या मी काढल्या दोघांच्याही. तर दोघांच्या कुंडल्या सेम निघाल्या. मुलीची कुंडली आणि मुलाची कुंडली, दोघांचाही जन्म हा आपण साडेसातीतच झालेला. मला असं म्हणजे 77 वय आहे, 76 संपेल, 3 तारखेपासून 77 सुरू होईल. तर माझा अनुभव असा आहे की जी गोष्ट साडेसातीत होते ती सुखावह होत नाही. मग जन्म झालेला असो, विवाह झालेला असो, अपत्यप्राप्ती असो, गाडी वाहन खरेदीचा असो, प्लाट खरेदीचा असो, शेती खरेदीचा असो, शेती लागवड असो, प्रवास आरंभ असो, आरोग्याविषयी ऑपरेशन वगैरे असो, विवाह असो, याच्याबाबत काही सुख प्राप्त होत नाही, काही ना काही उणीव राहते. असा माझा वैयक्तिक अनुभव आहे. इतरांचा वेगळा असू शकेल, त्याबद्दल मी वाद करत नाही, पण मी माझा अनुभव मात्र गाठीला धरणारच आहे. मग अशी आता साडेसातीत दोघांचा जन्म आणि दोघांचा जन्म असत असताना पहिल्यांदा जे ज्या मुलगी होती तिला नुकतीच साडेसाती लागलेली होती आणि हे नंतर ही दुसरी साडेसाती निघती होती मुलाच्या वेळेला, पण साडेसातीच. आता योगायोगाने या दोघांच्या राशी ज्या आल्या त्या मातृस्थानीच आल्या. मुलीची राशी पण मातृस्थानी आली, मुलाची राशी पण मातृस्थानी आली. त्या पत्नीची कुंडली मी काढण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यातही असं दिसलं, मातृशेष पंचमात आणि मातृशेष सप्तमात. पंचमात म्हणजे पहिलं अपत्य ते स्त्रीकारक, दुसरं अपत्य पुरुषकारक म्हणजे सप्तम स्थान. पहा कशी आपण या ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून हा प्रश्न उकलण्याचा प्रयत्न जर करत आहे तर कसं साम्य दिसून येत आहे. पहिला प्रथम साडेसाती दोघांची, पहिला अपत्य मातृचा स्वामी तिथे, दुसऱ्या अपत्याला तिथे सप्तमात, म्हणजे मातृचा प्रभाव तिथे आहे, वडिलांचा नाही. वडील जिवंत आहे. वडिलांचा या ठिकाणी आपण जर बघितलं तर वडिलांचा कारकग्रह या ठिकाणी दोघांच्याही कुंडलीमध्ये विवाहस्थानी.
म्हणजे या ठिकाणी पहिल्या ठिकाणी विवाहस्थानी, दुसऱ्या ठिकाणी अष्टमस्थानी, म्हणजे वडिलांच्याकडनं दोष नाही हे इथे पक्क झालं, आईकडनं दोष आहे हे सिद्ध झालं ज्योतिषशास्त्रात. आणि मग कर्मगती आपण पाहिली तर जे क्रियाकर्मांतर असते, श्राद्धविधी असतो, अंत्यविधी असतो, त्याला गैरहजर राहणं. पहिल्या अपत्याच्या वेळेला ती माहेरी निघून गेली 16 दिवसाच्या आत आणि दुसऱ्या वडील वारले त्यावेळेला ती वार्षिक श्राद्धाला हजर राहिली नाही. हा जोड, हा सांधावा आपल्या ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून जुळवण्याचा प्रयत्न मी केलेला, कारण जाणकार ज्योतिषी असले की असे जोड जुळतात का कुठे पाहण्याचा प्रयत्न हा असतो, कारण की कुठेतरी दोष असल्याशिवाय तशी परिणिती होत नाही. वाहनात बिघाड होतो याचा अर्थ असा की वाहनात काहीतरी बिघाड आहे किंवा रस्त्यात सुद्धा काही दोष आहे किंवा चालवणारा सुद्धा दोष आहे किंवा बसलेल्या व्यक्तीमध्ये सुद्धा दोष असण्याची शक्यता आहे, नाकारता येत नाही, किंवा तो दिवस चालवण्याचा सुद्धा अशुभ असण्याची संभावना असते. सर्वव्यापी दृष्टिकोनातून आपण हा विचार केला तर आपल्याला याच्यातून शोधक बुद्धीने निर्णय घेता येतो. तर ह्या दोघांनाही मानसिक चिंता व्यथा आहे. तिसरं अपत्य होणार नाही, गर्भामध्ये विकृती निर्माण झाली आणि त्यांनाही भीती आहे की तिसरं अपत्य असं झालं तर काय करा, म्हणून त्यांनी ऑपरेशन पण करून घेतलेलं आहे. आता हे दोन अपत्य त्यांना आयुष्यभर वागवायचे आहे, आईलाही नाही आणि वडिलांनाही. आता या ठिकाणी गंमत अशी आहे की यांच्या घराण्यामध्ये सगळेजण विधवा योग आणि ही स्त्री गेली ही सौभाग्यवती योग. आता पुढे जाऊन काय होणार हा प्रश्न माझ्यापुढे आला असताना मग मी या दोघाही मुलांच्या आईची कुंडली आणि वडिलांची कुंडली मी बघण्याचा प्रयत्न केला, शोधण्याचा प्रयत्न केला, ग्रहयोग बघितले तर ह्या सुनबाईला सुद्धा विधवा योग.
म्हणजे वडील मृत्यू पावतील आणि कालांतराने 5-7 वर्षाने आई मृत्यू पावेल. म्हणजे निदान 5-7 वर्ष किंवा अधिक काही असेल पुढची ग्रहस्थिती आपल्याला आज सांगता येणार नाही. म्हणजे आईला परिपूर्णरित्या हे 5-7 वर्ष कठीण जातील नक्कीच, कारण साथीला कोणी नाही, पतिदेव नाही, नवरदेव नाही, मग कोणाचा सहारा, मुलं पाहिली अशी. म्हणजे कर्मगतीचा फेरा कसा असतो हे याच्यातून आपल्याला दिसून येते. या दोघांच्या कुंडलीमध्ये चंद्र दूषित आहे, ग्रहण योगात चांडाळ योग पण झालेला आहे आणि दोघांच्या ह्याच्यात हर्षलचा गूढत्व योग आलेला आहे. मी मागे तुम्हाला सांगितलं होतं हर्षल नेपच्यून प्लुटोच्या विषयी अभ्यासाविषयी. तर हा हर्षल नावाचा गूढत्व योग हा प्रामुख्याने माझ्या मते मी याला शनी धरतो आणि नेपच्यूनला मी मंगळ धरतो आणि प्लुटोला जलकारक धरतो आणि ग्रहणकारक त्याला मी नाव देतो. आता साडेसाती त्याच्या हर्षल म्हणजे तोही शनी तोही साडेसाती, म्हणजे इथे शनीची साडेसाती वृद्धिंगत झाली, बलवंत झाली, ताकदवर झाली. असं असताना पुन्हा मी एक बघितलं, या दोघांना आईवडिलांना सुद्धा साडेसाती असताना ज्यांनी विवाह केलेला आहे. मी म्हणून म्हणतो की कुंडल्या ह्या आईवडिलांच्याही असायला हव्या. निधन झालेले आजी आजोबा असले तरी त्यांच्या कुंडल्या तयार करून घ्या, कारण याच्यातून आपल्याला मागोवा घेता येतो, दोष कुठे आहे ते आपल्याला बघता येते, त्यानुसार उपासना आराधना करता येतात. आईवडिलांचा साडेसातीचा भोग मुलांना आला. आता मुलांचा विवाह स्थान आपण बघितलं तर काय होईल हे एक प्रश्नचिन्ह आजच दिसत आहे. आणि त्या सासूबाई ज्या होत्या त्या सौभाग्यवती गेल्या, 5-1 वर्षाने सासरे गेले आणि नंतर कुंडलीचा प्रयत्न आपण गेला तर सासरे अगोदर जातील आणि नंतर ही बाई जाईल, म्हणजे विधवायोग पुन्हा येईल त्या घराण्यामध्ये, असं निदान करायला हरकत नाही. आता प्रत्यक्षात घडेल काय होईल ते आपल्याला अनुभवांती त्या त्या वेळेला कळणारच आहे, परंतु ठोकताळे हे चुकत नाही एवढे तितकंच मानावं लागेल आणि ते गृहीतही धरावं लागेल. प्रत्यक्षात जेव्हा घडेल तेव्हा आपण राहू, मी राहील किंवा नाही राहील हा एक प्रश्न आहे.
पण कुंडली मांडण्याच्या दृष्टिकोनातून आपण पाहिलं तर कुंडली आणि कर्मगतीचा मेळ हा इथे बरोबर बसतो हे निदर्शनास मला आलं. आता ह्या ठिकाणी या दोघंही जे अपत्य आहे मुलाचं आणि मुलीचं, याच्यात सुधारणा होईल की नाही हा एक प्रश्न. तर याच्यामध्ये सुधारणा होण्याचा योग जवळजवळ नाही असं म्हटलं तरी चालेल, परंतु जोपर्यंत जीवन आहे, जीव आहे, प्राण आहे तोपर्यंत औषध योजना आहे, त्याप्रमाणे उपासना आराधना करायला हरकत नाही. कारण कालांतराच्या गतीमध्ये गुरुचंद्राचा योग जर यांच्या याच्यात आला दोघांच्या याच्यामध्ये, तर निश्चितपणे यांच्यात सुधारणा झाल्याशिवाय राहणार नाही, कारण तो गजकेसरी योग होतो. किंवा गुरुचंद्राचा नवपंचम योग आला पंचमस्थानी पहिल्या मुलीच्या बाबतीत, दुसऱ्या मुलीच्या बाबतीत मुलाच्या बाबतीत सप्तमस्थानी आला नवपंचम योग किंवा गजकेसरी योग, तर निश्चितपणे खात्री असं म्हणायला हरकत नाही. पण खात्री ही 100% कोणीच देत नाही, ईश्वराधीन सर्व असते, ग्रहाधीन आहे. परंतु माझ्या मते याच्यात सुधारणा होण्याची शक्यता, संभावना अधिक आहे. आता याच्यासाठी शनिशमन विधी हा आवश्यक ठरतो, तो 99 महिन्याचा असतो आणि हा विधी मात्र अविवाहित जे आहे किंवा संन्यासी लोक आहेत तेच करतात, इतरांना नाही करता येत. असो, तो उपासनेचा भाग वेगळा आहे. हा जो ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपण प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत त्याच्याविषयी मला पुन्हा बोलावं असं वाटते की साडेसाती हे आपल्या जन्मकुंडलीच्या भावामध्ये कुठेतरी असतेच आणि ती भावस्थानं दूषित होतात. साडेसाती ही आपण ज्या स्थानामध्ये शनी आहे त्या स्थानात साडेसाती असते, आजूबाजूच्या स्थानात सुद्धा साडेसाती असते. 3, 7, 10 याच्या दृष्टीची साडेसाती असते आणि या उपर अजून प्रथम दृष्टी, द्वितीय दृष्टी, तृतीय दृष्टी आणि पूर्ण दृष्टी अशा दृष्ट्या बघूनही आपल्याला बघावं लागते. आणि याच्यानंतर वर्तमान स्थितीत पुढे होणारा शनीचा बदल कालांतराने ज्या वेळेला होईल त्यावेळेला ते एकंदर मांडून आपल्याला बघावं लागतं. आता या सुधारणेच्या बाबतीत गुरु पण बघायला हवा, कारण गुरु हा याच्यामध्ये शनी आणि गुरुचं सख्य आहे आणि गुरुचं प्राबल्य वाढलं तर मात्र या ठिकाणी मानसिक चिंता व्यथा निश्चितपणे कमी होतील, दुरुस्त होण्याचे चान्सेस जास्त होतात.
कारण मागच्या ही ज्या वेळेला होती आमची पत्नी स्वर्गीय, त्यावेळेला माझ्याकडे असेच दोन मुलं आले होते, ते दोघंही दुरुस्त झाले आणि ते कुठे आहे आज मला माहिती नाही, कारण की प्रत्येकाचं नाव गाव आम्ही काही ठेवत नाही. परंतु ते मध्यंतरी आलेले होते त्यावेळेला यांच्या अंत्यविधीसाठी त्यावेळेला भेट झाली होती, ते मुलंही आणले होते, ते सुखावह होते. असू द्या, सुखाने सर्वांनीच राहावं असा हा मानसिक चिंता व्यथा सोडवण्याचा प्रयत्न आपण आज केलेला आहे. ज्यांना यंत्रसिद्धी हवी असेल, श्रद्धा असेल त्यांनी मागून घ्यावी. 7 बाय 11चं पाकिट पाठवा, त्याच्यावर आपला पत्ता लिहा, 25 रुपयाची पोस्टाची तिकीटं चांगली चिटकवा, ते पाकिट दुसऱ्या पाकिटात घाला, त्याच्यावर माझा संपूर्ण पत्ता लिहा आणि स्पीड पोस्टाने माझ्याकडे पाठवा. आपणाकडे आल्यावर, माझ्याकडे आल्यावर मी त्या तुमच्या पाकिटात घालून आमचा विभाग पाठवून देईल. ही यंत्रसिद्धीला आपल्याला पूजापाठ करण्याची काही गरज नाही, प्रतिष्ठापना करायची गरज नाही, अभिषेक करण्याची गरज नाही, कारण हे अभिमंत्रित करून दिली असल्याकारणाने परंपरागत ही चालणारी आहे. काच फ्रेम करूनच आपल्याला करावे लागेल. एक मोठं यंत्र आहे, दोन लहान यंत्र आहे. मोठ्या यंत्रामध्ये तिघे यंत्र बसू शकले असते, परंतु याचं आकारमान, वजनमान हे ज्योतिषशास्त्राप्रमाणे ठरलेलं आहे, त्यात बदल आपल्याला करण्याचा अधिकार नसतो. म्हणून सर्व सिद्धी यंत्र ही आहे, परमभाग्यलक्ष्मी कवच आहे, अशा प्रकारची आहे. सर्वांना दिसेल अशी लावायची आहे. घराच्या हॉलमध्ये लावा, व्यवसायाच्या ठिकाणी लावा, जेणेकरून आपल्याकडे जी संपत्ती येते, धन येते, ते शुद्ध रूपात राहावं, हा त्याचा मागचा हेतू असतो. घरातलं अशुभत्व आलं असलं तर ते निघून जावं आणि पुन्हा येणार असलं तर याचंही निर्माण व्हावं. असं हे बहुज्ञानी, बहुज्ञानी आणि बहु सुखकारक अशी यंत्रसिद्धी आहे. असो, आजच्या कार्याला इथेच विराम देऊया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला समापन करूया.